आजच्या ह्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मला बऱ्याचदा लाईव्समध्ये प्रश्न येतात की मॅडम, तुम्ही तुमच्याबद्दल काहीतरी सांगा. त्यामुळे म्हटलं आजच्या लाईव्हची सुरुवात मी इंट्रोडक्शन देऊन सुरू करेन. मी डॉक्टर स्नेहल वनकुद्रे. मी बॅकग्राऊंडने म्हणजे बाय बॅकग्राऊंड मी फिजिओथेरपिस्ट आहे, पण माझं क्वालिफिकेशन जे आहे, म्हणजे पुढचे एज्युकेशन जे आहे ते माझं कार्डियक रिहॅबिलिटेशन अँड प्रिव्हेन्शनमध्ये झालेलं आहे. मी PhD केली आहे कार्डियक रिहॅब अँड प्रिव्हेन्शनमध्ये मधून आणि गेली 12-13 वर्ष मी ह्या कार्डियक रिहॅब अँड प्रिव्हेन्शन फील्डमध्ये काम करते आहे. So with that small background आपण आजच्या लाईव्हला सुरुवात करूया. आजच्या लाईव्हचा टॉपिक आहे कोलेस्ट्रॉल बद्दलच्या सगळ्या समजुती आणि गैरसमजुती, म्हणजे काय सत्य आहे आणि काय गैरसमज आहे. आणि हा टॉपिक घ्यावा असं मला वाटलं का बऱ्याचदा मी OPDमध्ये माझ्या आत्तापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये पाहत आली आहे की 2-3 महिन्यातून एकदा असा तरी पेशंट येतो जो कोलेस्ट्रॉलला खूप घाबरलेला असतो की किंवा त्याला असं वाटत असतं की बाबा माझं कोलेस्ट्रॉल हाय आहे म्हणजे आता मला ऑइली फूड जे आहे ते कमी खायला पाहिजे, किंवा तो खूप घाबरतो ऑइली फूड खायला. तर ह्या सगळा ही जी भीती जी आहे किंवा हा जो एक काइंड ऑफ बनवलेला आहे, म्हणजे ह्याच्या कोलेस्ट्रॉलबद्दलची जी हाईप आहे ती ह्याच्याबद्दल आहे, कारण आपल्याला माहिती नाही आहे की नक्की कोलेस्ट्रॉलचं सत्य काय आहे. ह्याच्यामध्ये बऱ्याचशा समजुती आणि गैरसमजुती आहेत त्याच्यामुळे लोकांना कोलेस्ट्रॉलची भीती वाटते आणि राईट इन्फॉर्मेशन कोलेस्ट्रॉलबद्दल नाही आहे. म्हणून असं वाटलं की चला कोलेस्ट्रॉलबद्दल आपण काही 2-3 लाईव्स करूया. त्याच 3 लाईव्ह सेशन्सपैकी हा पहिला लाईव्ह ज्याच्यामध्ये मी समजुती आणि गैरसमजुतींबद्दल बोलणार आहे. तर कोलेस्ट्रॉल म्हणजे काय? तर कोलेस्ट्रॉल म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की cholesterol is a type of a fatty substance, म्हणजे काही चरबी आहे जी आपल्या शरीरामध्ये जास्त वाढली की आपल्याला हार्ट डिझिजेस होतात. हा एक रफली आपल्याला ह्याची एवढं माहिती असतं. पण कोलेस्ट्रॉल फक्तच एक वाईट सबस्टन्स नाही आहे, कारण कोलेस्ट्रॉलला मोस्ट ऑफ the time ना ॲज अ विलन म्हणून बघितलं जातं, म्हणजे एक खूप वाईट पदार्थ जो आपल्याला अजिबातच नाही घेतला पाहिजे, आपल्या शरीराला खूप हानिकारक आहे, ह्या दृष्टिकोनातून कोलेस्ट्रॉलला पाहिलं जातं. तर ॲक्च्युली कोलेस्ट्रॉल जे आहे हे खूप चांगली गोष्ट आहे, म्हणजे cholesterol is very helpful for our body. आपल्या बऱ्याचशा बॉडी फंक्शन्स सुद्धा कोलेस्ट्रॉल आहे, म्हणजे ह्या प्रक्रियेमध्ये, हार्मोन्स होण्याच्या प्रक्रियेमध्ये कोलेस्ट्रॉलची गरज असते. त्याचप्रमाणे आपलं नर्वस सिस्टीम जे आहे, ज्याच्यामुळे आपले जे नर्व्स आहेत ते काम करतात, त्यांना प्रोटेक्ट करायचं काम सुद्धा हे कोलेस्ट्रॉल करत असतं. इतकंच नाही तर आपल्या डायजेशनमध्ये सुद्धा कोलेस्ट्रॉलचा खूप मोठा हात आहे.
आणि आपल्या शरीरात जितके काही सेल आहेत, कारण आपले शरीर जे आहे ते सेल्सनी बनलेलं आहे. या सेल्सच्या मेम्ब्रेनमध्ये सुद्धा कोलेस्ट्रॉलची गरज असते, ज्याच्यामुळे आपले सेल्स हे हेल्दी आणि स्ट्रॉंग राहतात. त्यामुळे कोलेस्ट्रॉल हा काही विलन नाहीये, पण अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आपल्या शरीरामधला. आता कोलेस्ट्रॉल जे तुम्ही म्हणता ना, ते कोलेस्ट्रॉल असं वाटतं लोकांना की खूप जास्त ऑइली फूड खाल्लं की आपल्याला कोलेस्ट्रॉल वाढतं आपलं. तर मला तुम्हाला हे सांगू इच्छिते मी की आपल्या शरीराला लागणारं जे कोलेस्ट्रॉल आहे त्यापैकी 75 ते 80% कोलेस्ट्रॉल जे आपल्या शरीराला लागतं व्यवस्थित फंक्शनिंग करण्यासाठी, ते आपल्या शरीरामध्येच बनतं. आणि राहिलेलं 20-30% जे कोलेस्ट्रॉल आहे जे आपल्या शरीराला लागतं ते आपण थ्रू डाएट किंवा थ्रू फूड घेतो. सो कोलेस्ट्रॉल फक्तच फूडमध्ये नाही तर आपल्या शरीरामध्ये सुद्धा बनत असतं. सो सांगायचा उद्देश काय की कोलेस्ट्रॉल जे आहे हे फक्त ऑइली फूडमधूनच येतं ही जी संकल्पना आहे ही थोडी चुकीची आहे. आपलं शरीर सुद्धा कोलेस्ट्रॉल बनवत असतं. मग कोलेस्ट्रॉल व्हिलन का होतं? तर कोलेस्ट्रॉल जे आहे ते हार्ट डिझिजेससाठी आपल्याला बरेचदा आपण ऐकतो की कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे हार्ट डिझीज झाला किंवा कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे हार्ट अटॅक आला. तर मग हे सगळं का कनेक्शन आहे, म्हणजे काय कसं कनेक्टेड आहे कोलेस्ट्रॉल आणि हार्ट डिझिजेस? तर जनरली काय होतं की आपल्या रक्तवाहिन्या ज्या आहेत त्याच्यामध्ये रक्त फ्लो होत असतं. ह्या रक्तवाहिन्यांमध्ये जर काही इजा झाली, आणि ही इजा कधी होते, जेव्हा काही इन्फ्लमेशन शरीरामध्ये वाढतं किंवा आपल्या स्ट्रेस हार्मोन्स खूप जास्त वाढले आता शरीरामध्ये, आपण स्मोकिंग किंवा अल्कोहोल जास्त प्रमाणात केलं तर त्यात त्यात जे सबस्टन्सेस असतात स्मोकिंगमध्ये म्हणा किंवा अल्कोहोलमधले जे सबस्टन्सेस असतात, ह्या सबस्टन्सेसमुळे आपल्या हार्ट डिझीज, आपल्या ज्या ब्लड वेसल्स आहे ह्यांना इजा होते. आणि एकदा का ती इजा झाली की आता ऑब्व्हियसली इजा झाली म्हणजे आपलं शरीर त्याला हील करायचा प्रयत्न करतो, राईट? आणि हील कसं करतं मग? आपला रक्ताचा जो फ्लो आहे तो पूर्ण त्याच्याकडे जातो आणि आपल्या रक्ताचं प्लेटलेट नावाचं जे घटक आहे ते तिथे येऊन डिपॉझिट व्हायला लागतं. ह्या प्लेटलेट जे आहेत हे जे कोलेस्ट्रॉल आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये फिरत असतं त्यालाही अट्रॅक्ट करतं, कारण कोलेस्ट्रॉलचं कामच आहे रिपेअर सुद्धा. One of the functions of cholesterol is repairing of the body. त्यामुळे कोलेस्ट्रॉल इकडे अट्रॅक्ट होतो, जिथे इजा झाली तिथे अट्रॅक्ट होतो, जिथे प्लेटलेट्स आहेत तिथे अट्रॅक्ट होतो आणि मग कोलेस्ट्रॉल तिथे जाऊन एक घट्ट असा प्लाक तिथे तयार होतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर काय, आपल्याला जर हाताला कट झालं तर कट झाल्यावरती आपल्याला खपली धरते, राईट? कुठे लागलं किंवा कट झालं किंवा काही म्हणजे पडलो आपण तर आपल्याला वुंड झालं तर खपली धरते. तर त्याच प्रकारे अशी खपली टाईप प्लाक हा आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये बनायला लागतो, कारण रक्तवाहिन्यांना इजा झाली आहे आणि मग तो प्लाक जो आहे ते रक्तपुरवठा ब्लॉक करतो.
म्हणून आपल्याला हार्ट अटॅक येतो. सो तुम्ही बघायला गेलात तर कोलेस्ट्रॉल इथे करतं काय आहे? कोलेस्ट्रॉल आपलं काम करायला लागलंय. कोलेस्ट्रॉल जाऊन तिथे रिपेअरमध्ये मदत करायचं काम करायला लागलंय. पण ह्या प्रोसेसमध्ये ती रक्तवाहिनी ब्लॉक होतीये आणि म्हणून त्याला विलन बनवलं जात आहे. सॉरी, काही टेक्निकल गोष्टींमुळे मला ऑफलाईन मी गेले होते. आता पुन्हा तुम्हा सर्वांना जॉईन झाली आहे, तर पुन्हा आपण आपला विषय पुढे चालवूया. ॲक्च्युली मी असं म्हणत होते तुम्हाला की cholesterol in itself is not a villain. तर मी हे म्हणते की कोलेस्ट्रॉलमुळे ब्लॉकेजेस होत आहेत किंवा कोलेस्ट्रॉलमुळे हार्ट अटॅक येतोय असं नाही आहे. जर आपल्या रक्तवाहिन्यांना इजाच नाही झाली समजा, तर कोलेस्ट्रॉल जरी हाय थोडं असलं आपल्या शरीरामध्ये, थोडंसं वरखाली असलं तरी सुद्धा तिथे ब्लॉकेजेस बनतील का? नाही बनणार, कारण इजाच नाही झाली आहे, मग तिथे फ्लो होणार नाही, right? So in itself cholesterol is not the ultimate reason for heart attack, okay? म्हणून आपल्याला भीती वाटते कोलेस्ट्रॉलची, पण जसं तर मी सांगितलं की नाही, आपल्या आपण नाही. तर मग नेक्स्ट प्रश्न असा पडतो आपल्याला की जर कोलेस्ट्रॉल इतकंसं खराब नाही आहे तर मग लोक का कमी खायचं कोलेस्ट्रॉल? तर कमी इतक्यासाठी खायचं कारण आपलं शरीर सुद्धा कोलेस्ट्रॉल बनवायला लागलेलं आहे. ओके, आपलं शरीर सुद्धा कोलेस्ट्रॉल बनवत आहे आणि 80% कोलेस्ट्रॉल जे आपल्या शरीराला लागतंय ते आपलं शरीरच बनवत आहे. आणि हे जे बनवायची प्रक्रिया जी आहे किंवा प्रोसेस जी आहे ती कोणत्या कोणत्या गोष्टींवरती डिपेंडंट असते, तर ती आपल्या स्ट्रेस लेवल्सवरती डिपेंडंट असते, आपण किती झोपतोय त्याच्यावरती डिपेंडंट आहे, आपण काय खातोय त्याच्यावरती डिपेंडंट आहे, परत आपण किती एक्सरसाइज करतोय किंवा किती फिजिकली ॲक्टिव्ह आहोत, आपण किती बसून राहतोय, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपल्या शरीरामध्ये किती कोलेस्ट्रॉल बनवायचं हे आपल्या शरीरात कॅल्क्युलेट करून आपलं शरीर बनवत असतं. आता आपण जर कोलेस्ट्रॉल म्हणजे ऑइली फूड खूप जास्त प्रमाणात खाल्लं तर आपल्या शरीरात ऑलरेडी कोलेस्ट्रॉल बनतंय आणि आपण वरती आणखीन कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरात घालतोय, मग इतक्या एक्सेस कोलेस्ट्रॉलचा काय फायदा? मग ते ब्लडमध्ये फिरत राहतं आणि ते ब्लडमध्ये फिरत राहतं आणि फॉर सम अदर रिझन जेव्हा आपल्या ब्लड वेसल्सना इजा होते तेव्हा हे एक्सेस कोलेस्ट्रॉल जे आहे ते सगळं जाऊन तिथे चिकटतं आणि त्या रक्तवाहिन्यांना ब्लॉक करतं. म्हणून आपण थोडासा कंट्रोल म्हणजे ठेवला पाहिजे आपल्या खाण्यावरती. आता दुसरी गोष्ट अशी होते की मग खाण्यामुळेच कोलेस्ट्रॉल वाढतो का? तसं नाही. खाण्यामुळे कोलेस्ट्रॉल जसं मी म्हटलं वाढत नाही, आपल्या शरीरामध्ये सुद्धा कोलेस्ट्रॉल बनत असतं आणि ह्याचं एक कारण आपलं जीन्स सुद्धा असू शकतात. जीन्स पण एक खूप इम्पॉर्टंट डिटर्मायनिंग फॅक्टर आहे की आपल्या शरीरात किती कोलेस्ट्रॉल बनलं पाहिजे.
तर जीन्स सुद्धा इम्पॉर्टंट आहेत. एक एक लोकांची हेरिडिटी असते ज्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल त्यांना कितीही काही केलं तरी सुद्धा त्यांचं कोलेस्ट्रॉल जे आहे ते कमी येतच नाही, कारण त्यांच्या जीन्सच असतात की ते खूप जास्त कोलेस्ट्रॉल त्यांच्या शरीरामध्ये बनत असतं. ओके, मग कोलेस्ट्रॉल नॉर्मल असेल तरी सुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो का किंवा येतोच का, हे असं बऱ्याच लोकांना वाटत असतं की माझं कोलेस्ट्रॉल नॉर्मल असेल तर मग मात्र मला हार्ट अटॅक होणार नाही किंवा मला हार्ट डिझीज होणार नाही. तर असंही नाहीये. कोलेस्ट्रॉलमुळे नॉर्मल असलं तरी सॉरी, पुन्हा एकदा सॉरी, पुन्हा एकदा माझं कनेक्शन आज काहीतरी प्रॉब्लेम होतोय. वायफाय लावून सुद्धा पाहतीये आणि डेटावरती सुद्धा मी ऑन करून ठेवलंय तरी सुद्धा there is some problem ज्याच्यामुळे कनेक्शन सारखं ड्रॉप होतंय. ओके, तर मग मी हेच म्हणत होते की कोलेस्ट्रॉल नॉर्मल असेल तर मी हार्ट फ्री किंवा डिझीज फ्री राहू शकतो का किंवा मी असेल असं वाटत असतं बऱ्याचशा लोकांना. तर बेसिकली ह्याचा आन्सर हेच म्हणत होते मी तुम्हाला की जोपर्यंत ब्लड वेसल्सना इजा होत नाही तोपर्यंत म्हणजे आपल्याला प्लाग व्हायची शक्यता कमी, म्हणजे इजा नाही झाली तर प्लाग नाहीच बनणार आपल्या शरीर ह्याच्यामध्ये. मग ही इजा कशामुळे होते तर आपल्या स्ट्रेस लेवल्समुळे होते, स्लीप लेवल्समुळे होते. म्हणजे बघा, जरी आपण कोलेस्ट्रॉल नॉर्मल ठेवलं आणि जर आपला स्ट्रेस खूप हाय असेल किंवा जर कोलेस्ट्रॉल लेवल्स जर आपल्या नॉर्मल असतील पण आपण झोप नीट घेत नसू, कोलेस्ट्रॉल लेवल्स नॉर्मल असतील पण आपण जर एक्सरसाइज करत नसलो तर मात्र आपल्याला हा डिझीज व्हायची शक्यता ही डेफिनेटली राहते. सो सांगायचं तात्पर्य काय की माझं कोलेस्ट्रॉल नॉर्मल आहे म्हणून मला हार्ट डिझीज होणार नाही असं नाही. आपली lifestyle खूप महत्त्वाची आहे हार्ट डिझिजेस अवॉइड करायला किंवा प्रिव्हेंट करायला. फक्त कोलेस्ट्रॉलच आज इतकं महत्त्वाचं नाही आहे, पण because cholesterol जास्त